हाय सगळ्यांना नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर आज विशेष ब्लॉग आहे, कारण आज आहे आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी 9वी, म्हणजे लग्नाचा वाढदिवस आहे 9वा. बघू जमलं तर साजरा करणार आहे, नाहीतर शक्यतो नाहीच करत आम्ही शक्यतो लग्नाचा वाढदिवस साजरा. मी पोस्ट टाकणार होती, पण आमच्या त्यांना काय एवढं आवडत नाही यूट्यूबला व्हिडिओ वगैरे टाकलेलं, म्हणजे तुला काय करायचं तू कर म्हणतात, पण मला जास्त असं इन्व्हॉल्व करत जाऊ नको. त्याच्यामुळं मग मी यूट्यूबला काय पोस्ट केली नाही की म्हणजे लग्नाचा वाढदिवस आहे वगैरे काय. तर चला आज स्पेशल संध्याकाळी काय जेवण वगैरे बनवलं तर त्याचा ब्लॉग उद्याच्यालाच येईल, कारण आज तर काय येणार नाही. म्हणजे ब्लॉग वगैरे बनवतो जरा लेट होतं, मग त्याच्यामुळं मग सकाळीच मी म्हणजे दुपारचा आज व्हिडिओ शूट करते. आज मी साफसफाई करत होती. तर चला मी जरा जरा तुमच्यासोबत बोलती, कारण भरपूर काम आहे आज. त्यातल्या पण जाळ्या काढल्या, जाळ्या वगैरे सारखी घरात असं म्हणजे स्वच्छ घर जरा ठेवू वाटतं ना, म्हणजे असं लय खराब तरी काय व्हायचं घर वाटतं. तर चला मी एक हाताने काय कॅमेरा पकडून झाडता येत नाही मला व्यवस्थित, तरी मी झाडाचा प्रयत्न करते. इकडे श्रीशा समृद्धी झोपले ते बघा, आणि खाली झोपले फरशीवर झोपले ते बघा. इकडं काय समृद्धी झोपली आणि इकडे झोपली श्रीशा. आणि आपली झोप फॅन चालू आहे, फॅन बंद करायचा, फॅन पण साफ करायचा आहे. आणि गॅलरी वगैरे इथलं सगळं साफ करून झालेत आता. बाहेरच्या पण त्या दोन गॅलरी साफ केल्या, त्या ही पण साफ केली गॅलरी. आता फक्त किचनमध्ये आणि हॉलमध्ये झाडू मारायचा राहिला आहे, आणि फरशी वगैरे पुसून अजून हे पण साफ करायचं आहे, आपले खिडकीच्या काचा पण साफ करायच्या, त्या धुरळ्याने खराब होतात ना, त्याच्यामुळे मग आपली श्रीशा झोपली तिकडं छानपैकी, तिला झोप लागली. झोप उकडते का त्याच्यामुळं गरम होते ना, मग त्याच्यामुळे एवढं काय झोप लागत नाही आहे, पण झोपली आता, बळ झोपवली अशी झोपत.
हे बघा, मला कोणतरी बाहेर येत होता आवाज, म्हणून म्हटलं बघावं कोण आवाज देते, म्हणून आधी ऐकून घेतलं मी. तर चला मी बघते मला कोण आवाज देते ती, आणि मग माझं बाकीचं काम करते. तर मी रात्री केली ती गवारीची शेंगाची भाजी, म्हणजे हिरव्या मिरचीची, इतकी मस्त झाली ती छानपैकी. चांगली गवारी शेंग भाजून घ्यायची, बरं ते तेल टाकून लसूण आणि मिरची टाकून चांगलं परतून घ्यायचं, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायचा आणि थोडी हळद टाकायची आणि परतून घेऊन थोडं पाणी ओतायचं आणि शिजवून घ्यायची. एक नंबर भाजी होती. त्यात मध्येच लाईट गेली, त्यामुळे मला काय व्हिडिओ पुढे घ्यायला जमला नाही. तरी बघा आपली भाजी तयार झाली पूर्ण आणि इतकी छान झाली ती, पुरली पण नाही. आणि हे बघा पापड भाजलाय, म्हणजे तळला नाही भाजलाय, आणि चपाती, आणि सकाळची पण भाजी होती त्याच्यामुळं मग काय टेन्शन नव्हतं.
हे बघा श्रीशा उठली आपली आत्ता आणि झोक्यात टाकली तर झोपते का बघा की. इथं पकडलंय आणि उठून उभा राहते. झोक्यात राहतच नाही आता ती. लय आगावपणा करते, लय आगावपणा करते सोनं, है ना? झोपेत आहे वय. चल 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 की. बघितलं का येते का? आणि इथं पकडलंय बघा कसं आहे का बघा इथं. इथं उठ, इथं धरून उठून उभा राहते तो. काय का हात पकडला माझा. हो. मोठा मोठा उठ की. नक नक नक. तर चला, झाड वगैरे मारून झाला का माझा सगळा इकडं. झाड वगैरे ठेवलाय बाहेर. आता किचन वगैरे साफ करून घेते. समृद्धीची मशीन लावली चार्ज, सारखी निघते चार्जिंग मशीनची, काय कळलं नाही. थांब पडशील. आणि भांडे घासून भांडे राहते, मग किचन साफ करून घेते सगळं पसारा आवरून. चला व्हिडिओ कंटिन्यू करा आपला.
समृद्धी आणि श्रीशा खेळायला गेलते बाहेर. समृद्धी घेऊन आली श्रीशाला काकवला. तिला झिपती का तरी चालती पायऱ्यावरनं. दोघीच गेलत्या का खाली खेळायला. माझं घरातलं काम चाललं होतं तर.
हे बघा आपलं आता सगळं काम झालेलं आहे. फरशी सगळी साफसफाई करून झालेली. आता गॅसवर इथं हे लावते, लावून घेते. काय गॅस धुवून वगैरे झालाय, सुकला आता गॅस. तर म्हणलं चला आता चहा करावा. चहाचा पण टायमिंग झालाय. श्रीशाला पण काहीतरी खाऊ करावं लागेल. तर चला काय बाकीचं मग सगळ्यांचं चाललंय अजून. आज काय लय जास्त बोलायला जमलं नाही, कारण आज घरातलं पण जास्त काम होतं. आणि बघा हे त्यांचं काय चाललंय. श्रीशा समृद्धीचं, समृद्धीला कपड्यांच्या घडी घालायला लावल्या होत्या. तार लागली होती. या सगळ्यांनी चहा प्यायला. चहा करते आता, गॅस चालू करते. तर कसा वाटला आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.